तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी गाव जागा करायसाठी आपण फटाके फोडतोय. हे मामाचं पोरगे हो काय आता फटाके लावतोय. गाव जागा करायचं आहे आज. सकाळ सकाळचा प्लॅन आहे मस्तपैकी.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
भरलं इकडं इकडं खुशी खुशी.
बड़ा हरामी हो बेटा.
तर कालच आपला मामा ज्योतिबाला केला होता, तिथून मूर्ती आणली, या घरात स्थापना करायची चालली. आताच अभिषेक घातलाय, साफ स- करतोय मूर्ती. त्या मूर्ती साफ करून मस्तपैकी आसनावर ठेवायची.
हा, ते आहे की, हे काय नाग आहे की
सिंह.
हा, तीच मी म्हणते.
हे नागदेवता आहे, सगळं आहे, त्रिशूळ आहे, तलवार आहे, डमरू आहे, कुंड आहे.
फुलं आहे ती बाई अजून. आणि ही पण असतात.
हे काय एक डमरू आहे, त्रिशूळ आहे, तलवार आहे.
पटकन फुलं नाही काय असलं तर. ह्यो आकार कशाचा असेल? तो बी कर.
गुलाबाचं ते वाळलंय फुल बघ. ते कशाला असं पाकळीचं आसन करते हो त्याला.
ठेव बघ.
तो कर पटापटा.
ते कशी असं
हाय टाइम पण कर म्हणजे मध्ये
फास्ट फास्ट.
तुला काही व्हिडिओ
तुमच्याकडे अडीच मिनिटाचा कालावधी आहे, लवकर उरका.
चला म्हणा.
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं.
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं.
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं.
तो कांदा गुलाब गुलाब हा.
थांब आता, थांब जरा. ते
तर आता आपण चाललेलो आहे पुण्याला आपल्या घरी. मस्तपैकी गाडीत बसून सगळे मावशी आहे आणि पप्पा आमचं गाडी चालवत होते मस्तपैकी. मागं बसली आई, मावशी, दिदी, श्रेयश सगळे बसले ती आहे बघा ही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आत्ताच आपण सातारवरनं निघालोय, आता अर्ध्या वाटत आलेलो आहे. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. धन्यवाद.